अगदी नवजात बाळापासून ते मोठ्या मुलांपर्यंत सर्वांची सर्दी कमी करणारा, कफ वितळवणारा हा खूप प्रभावी उपाय आपण पाहणार आहोत. हा उपाय करण्यासाठी तीन चार चमचे ओवा आणि तीन चार अशा लसणाच्या कट केलेल्या पाकळ्या एका कढईमध्ये घालून तुम्हाला अगदी मंद गॅसवरती, मंद आचेवरती तुम्हाला हे गरम करायचं आहे. खूप जास्त करपवायचं नाही. याचा एक छान असा वास यायला लागतो आणि त्यानंतर तुम्हाला गॅस बंद करून घ्यायचा आहे. हे जे काही गरम मिश्रण आहे हे गरम मिश्रण एखाद्या स्वच्छ अशा कॉटनच्या खूप पातळ किंवा खूप जड जाड नसणाऱ्या अशा एका रुमालामध्ये किंवा कपड्यामध्ये तुम्हाला या पद्धतीने बांधून घ्यायचं आहे. याची एक पुरचुंडी बनवायची आहे, जेणेकरून हे बाळाला खूप जास्त भाजणार सुद्धा नाही आणि बाळाला छान शेक सुद्धा मिळेल. आणि या पुरचुंडीने बाळाचं कपाळ, बाळाची छाती आणि पाठ छान अशी शेकून घ्यायची आहे. यामुळे छातीमध्ये जमा झालेला जो कफ आहे हा वितळून बाहेर पडायला मदत होते. हा उपाय शक्यतो रात्री झोपण्यापूर्वी किंवा सकाळी उठल्याबरोबर करा, ज्यामुळे याचा प्रभाव लवकर जाणवेल.